डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा राजीनामा दो. या महायुती सरकारचा.
च्या एका गृहमंत्री पदासारख्या पदावरती असणाऱ्या माणसाने ज्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबा आंबेड आंबेडकर साहेबांना म्हटलं जातं की ज्यांनी संविधान निर्माण केलं, त्या संविधानाच्या कायदेशीर कलम अन्वये जे अधिकार मिळाले त्या अनुषंगाने म्हणजे संविधानिक पदावरती संविधानाच्या भरवशावरती ही व्यक्ती बसलेली असताना त्यांचं असं अवमानजनक वक्तव्य वापरणं हे त्यांच्या पदाला कधीही शोभणारं नाही. अशा व्यक्तीने त्या पदावरती राहू नये. म्हणजे त्यांनी त्यांची बौद्धिक क्षमता दाखवून दिली की त्या संविधाना पदावरती राहण्याची या माणसाची लायकी नाही. इवन ही एक घटना आणि आता ती संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली ती एक घटना की ह्या सरकारच्या काळामध्ये संविधान बिलकुल एकदम कचऱ्याच्या कुंडीमध्ये टाकण्यासारखं पद्धत त्यांनी लावलेली आहे. म्हणजे हे संविधानाला मानणारे लोकच नाहीत आणि अशा लोकांना त्या पदांवरती बसण्याचा मुळीच अधिकार नाही. तर आमची आपणास मागणी आहे की प्रशासनाच्या वतीने म्हणजे प्रशासनाकडे आम्ही मागणी करतो आहोत की आमच्या वतीने तुम्ही आमचं निवेदन तिथपर्यंत पाठवा. गृहमंत्री सारख्या माणसाने त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि संतोष देशमुख असतील की त्यांचा जो खून झाला तर त्यांच्या मुख्य मुख्य आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे. समोर काही मारेकऱ्यांची नावं, सात आरोपींची नावं समोर येत आहे, मात्र अजूनही तीनच लोक अटकेत आहेत आणि त्यांना बचावासाठी राज्य सरकार अतोनात प्रयत्न करते असं त्या ठिकाणी दिसतं. एवढंच नव्हे तर आता परभणीला झालेली घटना आहे, एक सूर्यवंशींची हत्या झाली त्यांची घटना आहे. म्हणजे या घटना ज्या आहेत या घटनेवरती सरकार गांभीर्याने काम करत नाही. म्हणजे संविधान कुठेतरी संविधानाला डावललं जात आहे, संविधानिक बाबी डावलल्या जात आहे आणि त्या पद्धतीने सरकार काम करत आहे. तर आमच्या या तीव्र भावना तुम्ही प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचवाव्यात अशी मी आपणास विनंती करतो.